वसुबारसेच्या या दीपप्रज्वलनाने होते. त्यांच्या औचित्यानं या ठिकाणी आपल्या सर्वांचे गुरुवर्य राऊत गुरुजी यांची नात अभिज्ञा अभिज्ञा अभिजित राऊत या कन्येचा प्रथम वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी एक तिच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि दीपावलीची सुरुवात हा दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण म्हणजे गुरुजींच्या माध्यमातून सर्व शिष्य परिवारांचं या ठिकाणी संगीताची पर्वणी या ठिकाणी ठेवलेली आहे. त्या निमित्ताने सर्व आलेले गुरुजींचा शिष्य परिवार असेल, त्यांचे नातलग असतील आणि सर्व मित्र परिवार असेल, गुरुजींच्या एक जवळचा शिष्य म्हणून सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि थोड्याच वेळामध्ये या आपल्या अभिज्ञाला शुभेच्छा देण्यासाठी या संगीत मैफलीच्या कार्यक्रमातून सुरुवात होते.
पुण्यभूमी पवित्र, तेथे आठविता
नमस्कार माझा
श्री
अरे कोणतं आहे कोणतं?
आता यानंतर प्रथम परिषदेचे पोरं.
राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम.
सावरे राम आ सावरे राम कृष्ण हरी. ग सा ग प ग रे सा सा रे ग प ध सा सावरे राम राम कृष्ण हरी. आ सावरे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण. ग सा ग प ग रे सा सा रे ग प ध सा सावरे राम राम कृष्ण हरी. आ सावरे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. हरी जय जय राम हरी हरी जय जय राम.